या वर्षी दुष्काळ पडणार. मंडळी, हे आम्ही नाही सांगत आहे, हे या यूट्यूब चॅनलचे भांबळे महाराज आहेत, त्यांनी एक व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे आणि त्या व्हिडिओच्या संदर्भातून आपण सहदेव भाडळी या ग्रंथाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि त्याची काही माहिती आणि त्या माहितीच्या आधारात त्या ग्रंथामध्ये काय काय उल्लेख करण्यात आलेले आहे या संदर्भाने आणि त्या उल्लेखांवरून कशा पद्धतीने यावर्षी दुष्काळ पडू शकतो या संदर्भाचा व्हिडिओ आज आपण बनवतोय. ही माहिती काय आम्ही मनाने सांगत नाहीये. भांबळे महाराज यांनी जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याचा रेफरन्स घेऊन आणि सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये जो पुरावा देण्यात आलेला आहे किंवा यामध्ये ज्या ओव्या किंवा ओळी लिहिण्यात आलेल्या आहेत त्या ओव्या आणि ओळींचा संदर्भ घेऊन आजचा हा व्हिडिओ आपण बनवतोय. तर मंडळी सुरू करूयात, बघूयात की काय उल्लेख आहे सहदेव भाडळी नावाच्या या ग्रंथामध्ये. मंडळी, आता एक इमेज तुम्हाला दिसत असेल आणि ही इमेज प्रचंड मोठ्या प्रमाणात सध्या आपल्या सोशल मीडियावरती, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, फेसबुकवरती व्हायरल होतीये. ती इमेज आहे सहदेव भाडळी नावाच्या पुस्तकातली आणि त्या पुस्तकामध्ये एक ओवी देण्यात आलेली आहे. त्या ओवीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की कशा पद्धतीनं कोणत्या ठिकाणी कोणत्या वेळेस कसा दुष्काळ पडू शकतो ते. तर मंडळी, त्या ओळींचाच आता संदर्भ आपण आणि लावण्याचा प्रयत्न करूयात आणि बघूयात. तुमच्या स्क्रीनवरती आपल्याला आता एक ही ओवी दिसतीये. त्या ओवीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, जरी आषाढ दोन होती तरी पाऊस न पडे क्षिती, दोन होती जरी श्रावण तरी दुर्लक्ष पडी जगी जन, धान्य पिके येता भाद्रपद दोन चिंतिले पावती सर्वजन, जरी अश्विन दोन होती चोरापासून भय निश्चिती, भाडळी म्हणे सहदेवाप्रती अनुभव घेऊन पहा प्रचिती. तर म्हणजे ह्या त्या ओव्या आहेत आणि याचा अर्थ देखील खाली आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ते असं म्हणण्यात आलंय की जर अधिक महिना आणि चैत्र असेल तर भूमीवर दुष्काळ पडेल, अधिक वैशाख असेल तर धान्य प्राप्तीने लोक आनंदी आणि सुखी राहतील, ज्येष्ठ अधिक आला तर राजे लोक मरण पावतील. आता महाराजांनी या व्हिडिओमध्ये एक उल्लेख दिलेला आहे की जर ज्येष्ठ अधिक आला तर राजलोक मरण पावतील. त्यांनी असं सांगितलंय की ज्या वेळेस त्यांनी असं सांगितलंय की ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं किंवा ज्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ज्यावेळेस निधन झालं आणि गोपीनाथ मुंडे यांचं ज्यावेळेस निधन झालं, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस अशा पद्धतीचा योग हा आलेला होता. म्हणजे कोणता योग आला होता तर ज्येष्ठ आणि अधिक हा महिना सोबत आलेला होता आणि त्यावेळेस राजलोक ही मरण पावतील असं या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं होतं आणि तशा पद्धतीच्या घटना घडलेल्या होत्या. त्यानंतर पुढे ते असं म्हणतात की अधिक आषाढ आल्यास पाऊस पडणार नाही. अधिक आणि आषाढ हा आल्यास पाऊस पडणार नाही. श्रावण अधिक आला तर दुष्काळ पडेल. आणि आताची परिस्थिती ही अशी सांगण्यात येते की श्रावण आणि अधिक मास म्हणजे अधिक महिना आणि श्रावण हा आता एकत्र आलेला आहे. म्हणजे दोन श्रावण सध्या सुरू आहेत, दोन श्रावण महिने सध्या सुरू आहेत आणि त्यामुळे दुष्काळ पडेल असं या सहदेव भाडळी नावाच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवण्यात आलंय असं सांगण्यात येत आहे. भाद्रपद 2 झाले तर धान्य वृद्धीने सर्व सुखी होतील. म्हणजे ही शेतकऱ्यांसाठी चांगली कंडिशन आहे असं आपण म्हणू शकतो. भाद्रपद 2 झाले तर धान्य वृद्धीने सर्व सुखी होतील. अश्विन अधिक आला तर चोरांपासून भीती निर्माण होईल. म्हणजे आपल्या घरात चोऱ्या केव्हा होणार आहेत किंवा आपल्याकडे चोऱ्या केव्हा होऊ शकतात असं अश्विन आणि अधिक हे 2 महिने जर का सोबत आले तर आपल्याकडे चोऱ्या होऊ शकतात किंवा चोऱ्यांचं प्रमाण वाढू शकतं असं या ग्रंथामध्ये लिहिण्यात आलेलं आहे. याप्रमाणे भाडळीने सहदेवास सांगितलेले आहे असं या इमेजमधने आपल्याला लक्षात घेता येऊ शकतं. तर मंडळी, या ओव्यांचा आणि आपल्या ग्रंथांमधला हा संदर्भ आहे. सहदेव भाडळी नावाचा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ आपल्याला कुठेही उपलब्ध होऊ शकतो आणि या ग्रंथामध्ये ह्या ओव्या देण्यात आलेल्या आहे आणि हा मॅसेज, ही इमेज सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होती आहे. त्यामुळे यंदा दुष्काळ पडणार अशा पद्धतीच्या बातम्या, अशा पद्धतीच्या इमेजेस, अशा पद्धतीच्या गोष्टी सध्या ऐकायला बघायला मिळतात. तर मंडळी, 2 श्रावण सलग आले म्हणजेच अधिक मास आणि श्रावण हा एकत्रित आल्यामुळे दुष्काळ पडेल असं या सहदेव भाडळी नावाच्या ग्रंथामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय चिंतेची ही बाब आहे. असं होऊ नये यासाठीच आपण परमेश्वराकडे प्रार्थना करू शकतो आणि पाऊस चांगला पडावा, बळीराजा सुखी व्हावा या सगळ्या गोष्टींसाठी आपण निश्चितच सदिच्छा व्यक्त करू शकतो. सहदेव भाडळी या ग्रंथामध्ये देण्यात आलेला हा केवळ उल्लेख आहे, असंच होईल हे आम्ही ठामपणे सांगत नाही आहोत, पण या सगळ्या गोष्टींची मान्यता आपल्या मराठी धर्मामध्ये आहे, हिंदू धर्मामध्ये आहे. हिंदू धर्मामध्ये या गोष्टींची मान्यता घेतली जाते आणि हिंदू धर्मामध्ये अशा गोष्टींना प्रचंड महत्त्व देखील आहे असं आपण बघितलेलं आहे. परंतु या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे म्हणूनच दुष्काळ पडेल असं आमचं मत नाही आहे. आम्ही तर आणखीनही आशावादी आहोत की चांगल्या पद्धतीचा पाऊस पडेल, शेतकरी राजा हा सुखी होईल, बळीराजा हा सुखी होईल, पाऊस आला त्यांची पिकं करपणार नाही. असंख्य बातम्या बघतोय मंडळी, उस्मानाबाद, धाराशिव आता ज्याला म्हणतायत, आमचा जालना जिल्हा, परभणी, बीड या भागातल्या असंख्य शेतकऱ्यांच्या व्यथा सध्या समोर आलेल्या आहेत. काल अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं बघत असताना. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या की आता इतकं चांगलं पीक आलेलं आहे आणि हे पीक आता खराब होणार आहे, याच्यावरती रोटा फिरवायचा आहे, शब्द देखील बोलायला जड जातात. आणि जे हातातोंडाशी आलेलं पीक आहे ते निघून जाणं वाईट काळ हा सध्या शेतकऱ्यांसाठी आहे. पाऊस यावा, बळीराजा सुखी व्हावा, हीच एक प्रार्थना आहे. भाडळी, सहदेव भाडळीमध्ये जरी लिहिलेलं असेल तर तशी परिस्थिती होऊ नये एवढीच एक इच्छा आहे. धन्यवाद.